कर्जत तालुक्यातील विद्युत पुरवठा खंडित होण्याचे प्रमाण कमी होत नसल्याने अनेकांची विद्युत उपकरणे वाया गेली आहेत. सोबतच ज्यांचे व्यवसाय हे विजेवर अवलंबून आहेत अशा लोकांचे व्यवसाय डबघाईला आल्याचे चित्र आहे. अत्यंत भयानक उष्णता असताना पावसाळ्याची पूर्वतयारीसाठी झाडे तोडण्याचे काम भर मे महिन्यात महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी केले होते, परंतु त्याचा त्रास फक्त सामान्य जनतेलाच झाला. पावसाळी पुन्हा झाडे पडून वीज प्रवाह खंडित होत आहेत. या त्रासाला कंटाळून कर्जतमधील सम्यक विद्यार्थी राज्य प्रवक्ता ॲडव्होकेट कैलास मोरे हे आक्रमक झाले असून त्यांनी या एक ऑगस्टपासून असहकार आंदोलन करण्याचे आवाहन सर्वत्रस्त जनतेला केले आहे. Karjat Live Naresh Kolambe, Kadav.